मिळालाच पाहिजे, कोल्हेवाडीला रस्ता मिळालाच पाहिजे, कोल्हेवाडीच्या गावकऱ्यांना रस्ता मिळालाच पाहिजे. मी नसीर शेख, मी D Y F I ह्या युवा संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव आहे. मागील काही दिवसापासून Kolhewadi या ठिकाणी गाव नसल्याचं इथल्या एका विद्यार्थ्यांनी माझ्या संपर्कात येऊन सांगितलं आणि तेव्हा मी जेव्हा विचारपूस केली तेव्हा धक्काच बसला की आपण देशाचं स्वातंत्र्य मिळवून स सत्याहत्तर वर्ष झालेत, अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा केला आणि आपल्या देशामध्ये असं एक गाव आहे ज्याचं नाव Kolhewadi आहे, त्या गावाला रस्ताच नाही. म्हणजे हे गाव हे आपल्या देशाचा भाग आहे की नाही हा एक प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि आम्हाला प पडतो. जर देश स्वातंत्र्य असेल तर इथल्या लोकांना स्वातंत्र्य का मिळालं नाही? इथल्या लोकांना पायाभूत सुविधेपासून प सत्याहत्तर वर्षानंतरही स्वातंत्र्याच्या का वंचित राहावं लागतंय हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. आपण जर पाहिलं आता इथे गुडघा गुडघाभर चिखलात म्हणजे इथून येणं जाणं करावं लागतं. विद्यार्थी माझ्या आसपास बसलेले आहेत, म्हाताऱ्या लोकांना तर इथून प्रवास करणं शक्य नाही. मी गावकऱ्याकडनं असं ऐकलं की आतापर्यंत तीन लोक इथं दगावलेली आहेत या रस्त्यापायी, त्यांना नेता आलं नाही. बाजेवरती चार लोकाला खांद्यावरती जसं माणूस मेलय त्या पद्धतीने न्यावं लागत आहे. या एवढी भयंकर परिस्थिती आपल्या देशामध्ये उद्भवणं, एखाद्या गावाला रस्ता नसणं पन्नास वर्षापेक्षा जास्त असूनही इथल्या प्रशासनाला वारंवार आम्ही मागच्या महिना दीड महिन्यापासून सातत्यानं मागे लागलोय. सरपंच आम्हाला दोन दिवसात एस्टिमेट होते, वर्कआउट होते, हे होते म्हणून महिना दीड महिन्यापासून आम्हाला चाल ढकल करत आहेत. यांना गांभीर्य का नाही? आम्ही म्हटलं पक्का रस्ता होईल तेव्हा होईल, पण आता तुम्ही किमान मुर मुरमाचा रस्ता करून दिला पाहिजे. पण ते दोन दिवस दोन दिवस म्हणून त्यांनी ढकललंय, चाल ढकल करत आलेले आहेत. हा रस्ता खरं पाहता महा मातोश्रीमध्ये दोन हजार एकोणीसलाच मंजूर झालेला आहे आणि त्या रस्त्यावरती रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत दोन लाख एक लाख असे करत करत कित्येक बिलं उचलल्या गेलेत. चोवीस लाखाचं मला असं मी ऐक म्हणजे मला कन्फर्म नाही, पण चोवीस लाखाचा रस्ता मंजूर झालेला असून त्यातले काही बिलं उचलूनही खाल्लेत. पण इथं मुरुम सोडा बघा, पायात म्हणजे गुडघाभर चिखलात पाय रुततायत. अशी अवस्था या गावाच्या लोकांच्या याला वाट्याला आलेली असताना प्रशासनाने गम गांभीर्यानं न घेणं, गंभीर न होणं हे खूप दुःखद गोष्ट आहे आणि खूपच लज्जास्पद अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर आम्ही हात जोडून प्रशासन असेल किंवा शासन असेल, आमदार साहेबांकडे गेल्यानंतर आमदार साहेब निवडणुकीच्या मूडमध्ये आहेत. आमदार साहेब म्हणतात आत्ता काही बोलू नका, निवडणूक झाल्यानंतर बोला. म्हणजे लोकांनी इथल्या पावसाळ्यामध्ये आणखी दोन चार जीव जाऊ द्यायचे काय? तुमच्या तुमच्यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे की काय? इथल्या लोकांचं जीवन जीवनमान, त्याचं आयुष्य महत्त्वाचं नाही की काय? मला आमदार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. आमदार साहेबांना कार्यसम्राट म्हटलं जातं, पण जर आपण मतदारसंघातले जर रस्ते पाहिले तर कुठलाच रस्ता नीट नाही. मी त्यांच्या ऑफिसच्या समोर, पुण्यातल्या ऑफिसच्या समोरच्या रस्त्यासाठी आम्ही दीड दोन वर्ष संघर्ष करून तो रस्ता करून घेतला, पण साहेबांना तो दिसला नाही. कानडखेडच्या रस्त्यासाठी, आहेरवाडीच्या रस्त्यासाठी, नको नको तिथल्या रस्त्यासाठी आम्ही आंदो हे करतोय, निवेदनं देतोय, आंदोलनं करतोय, पण आमदार साहेबाला दिसत नाही आणि प्रशासनाला दिसत नाही. आम्ही ह्या माध्यमातून त्याचा निषेध सुद्धा करतो सर्वांचा, सर्व प्रशासनाचा आणि शासनाचा, आणि हे रस्ता लवकरात लवकर करून देण्याची विनंती करतोय. नाहीतर आम्ही मंत्रालयावरती जाऊन भीक मागो असं आंदोलन करून रस्ता बांधून घेणार आहोत.